हाय मित्रांनो, आज मी करते मिरची फ्राय. हे बघा, माझ्या ना अंगणामध्ये झाड आहे मिरचीचं, त्याच्यावर अशा मिरच्या धरल्यात भरपूर. मग मी काय केलं, अशा सरळ सरळ मिरच्या अशा घेऊन आली आहे बघा फ्राय करण्यासाठी. मग आता या चांगल्या मी धुवून घेतल्यात, आता यांना मी पुसून घेते. आता मी हे पुसून झाले, आता मी यांना कापते बघा, असं कापायच्या. हे बघा, अशी हे दोन बेतं करायची.
कोणाकडची बाकी आंघोळ?
सर्व मिरच्या आहेत ना अशा कापून घ्यायच्या. हे बघा, हे बघा, आता मिरच्या माझ्या कापून झाल्या आहेत. हे बघा, अशा मी कापून घेतल्या सर्व. आता मी याच्यामध्ये मीठ आणि हळद दोन्ही एकत्र मिक्स करते. मीठ हळद तुम्हाला जसं हवं तसं घ्या. हळद जास्त घ्यायची नाही, आता कडू लागेल. मीठ तुम्हाला कमी जास्त कसं हवं तसं तुम्ही घेऊ शकता. आता हे चांगलं असं मिक्स करायचं आणि एक तासभर चांगलं ठेवायचं झाकून, म्हणजे ना याला चांगलं पाणी सुटेल आणि मीठ आहे ना सगळ्या मिरच्यांमध्ये लागेल चांगलं व्यवस्थित. ह्याला जो मीठाला पाणी सुटतो ना, ते पाणी टाकायचं नाही. जे तुम्ही मिरच्या फ्राय कराल ना त्या तेलामध्येच पाणी टाकायचं मिरच्या टाकल्याच्या नंतर, हा, अगोदर नाही. मिरच्या टाकल्याच्या नंतर त्याच्यातच ते पाणी टाकायचं, म्हणजे ते पाणी खारट असतं ना. हे बघा, सगळ्याला असं मीठ आतमध्ये लागलंय, मीठ हळद बघा. हे बघा, आता असं ढाकून ठेवलं ना की छान होतील एकदम. आता याला फ्राय करायचा एक तासानंतर. मिरच्यांना मी हळद मीठ लावून एक तास झाला आहे, चांगल्या मस्त ओल्या झाल्यात बघा, पाणी पण सुटले त्यांना. आता मी यांना फ्राय करते. तेल चांगलं गरम झालं की गॅस ना बारीक करायचा, मंद आचेवर ठेवायचं आणि चांगलं तळून घ्यायचं.
मिरच्या सर्व टाकल्यात मी तेलामध्ये. आणि हे जे मिठाचं पाणी निघालं आहे मिरच्यांचं, ते टाकायचं नाही, याच्यातच टाकायचं ते, म्हणजे चांगलं मिळून येतील. आणि मिरच्या चांगल्या मस्त अशा परतून घ्यायच्या, नाहीतर खालच्या करपतील, वरच्या कच्च्याच राहतील. मिरच्या चांगल्या मस्त भाजून झाल्यात. मिरच्या मस्त जेवणाबरोबर झणझणीत तयार झाल्यात, फ्राय केलेल्या आहे. बघा, दाखवते तुम्हाला. झणझणीत मिरची फ्राय तयार आहे. तुम्ही याच्याबरोबर लिंबू टाकून पण खाऊ शकता जेवणाबरोबर. याला खलबत्त्यामध्ये वाटून ठेचा पण करू शकता. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.